हां
देऊन ह्यांना हे इकडे पाडले होते
हां
ती तिकडे गाडी गाडी चालू दिसायली.
चालू आहे.
तुला काय नाही ते मारायचं.
जाईल ना गाडी. ते इथं तरी थांबली ती बरं झालं ना गाडी.
हो.
मध्ये गेली असती उलटी होऊन तर.
आज आपण खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आहोत. किल्ले धारूर ते माजलगाव हा जो मार्ग आहे, धारूर तेलगाव या मार्गालगत धुनकवड फाटा या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा ताफा या ठिकाणी सध्या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये नगर परिषद निवडणुकीसाठी प्रचारार्थ आलता आणि या ताफ्यामध्ये एका वाहनाकडून या ठिकाणी अपघात घडला आहे. किती जण जखमी आहेत आणि काय नेमकं या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. नाव सांगा आपलं.
बालासाहेब नारायण तोंडे.
किती वाजता साधारणतः या ठिकाणी अजितदादांचा ताफा गेला होता आणि किती या ठिकाणी जखमी आहेत?
हा, या ठिकाणी दोघ जण नवरा बायको जखमी आहेत, दोन मुलाली बी लागलेले आहे आणि मुलं सावधरितेमध्ये आहेत, पण नवरा बायकोचं म्हणजे एकदम परिस्थिती गंभीर आहे.
बरं, ज्यावेळेस ही घटना घडली, अजितदादांचा ताफा या ठिकाणी एक उपमुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्या ताफ्यातील कुणी या ठिकाणी थांबलं का किंवा जे काही जखमी होते त्या जखमींना रुग्णालयात पाठवण्यात आलं का?
रुग्णालयात आम्ही स्वतः पाठवलं, त्यांच्या ताफ्यातले कोणी पाठवलं नाही, कोणीच थांबलं नाही.
कोणी थांबलं नाही, पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झाले आहेत, त्यांच्याकडून कधी आले पोलीस आणि त्यांच्याकडून काय या ठिकाणी पंचनामा करायचं आहे?
ते आता ज्येष्ठ आलेत, त्यांचा पंचनाम्याचे काय आपल्याला बातमी कळालेली नाही, पण आता ज्येष्ठ आलेत ते. एक
बरं, संबंधित जे काही या ठिकाणी ज्यांना मार लागला आहे त्यांना कुठं कुठल्या रुग्णालयात पाठवले?
आता इथून तर धारूरला पाठवले होते आम्ही, तिथून पुढचे अपडेट आले की लातूरला पाठवलेत म्हणून.
बरं, सिरियस आहेत का?
सिरियस आहे, भरपूर सिरियस आहे. महिला सिरियस आहे आणि ते पुरुषही सिरियस आहे. दोघं नवरा बायको सिरियस.
या ठिकाणी धारूर तेलगाव रस्त्यावर हा महामार्ग आहे धुनकवड फाटा आणि धुनकवड फाट्यावर जो अपघात घडला नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या ताफ्याकडून घडलेला आहे आणि या ताफ्यामध्ये सांगितलं जातं या नागरिकाकडून की त्यांच्यातील कोणी या ठिकाणी थांबलं नाही. खूप गंभीर बाब आहे या महाराष्ट्रामध्ये. या महाराष्ट्रामध्ये एक चिमुकलीचा बलात्कार करून तिला ठेचून मारलं जात आहे आणि ती आज केस सहा महिने चल वर्षभर चल अशा घटना होतात. त्यातच आता अजितदादा पवार यांच्या ताफ्याकडून या ठिकाणी घटना घडली. संबंधित जे काही मुलगा आहे आणि आईवडील आहेत त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आलं या ठिकाणच्या स्थानिक नागरिकाकडून. मात्र ताफ्यातील या ठिकाणी कोणीही व्यक्ती न थांबल्यामुळे या ठिकाणी नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. याच ठिकाणी पोलीस प्रशासन दाखल झालंय, त्यांच्या देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.